रामकृष्ण हरी. वाहिरे ग्राम संभूतम अविंध कुलभास्करम योग संग्राम निर्माता तन नमामी महम्मदम. आज आपण संत शेख महंमद महाराजांची अशी एक कथा पाहणार आहोत, अशी चमत्कारिक कथा ज्यातून संत शेख महंमद महाराजांनी एका राक्षसाला धडा शिकवला. एके दिवशी संत शेख महंमद महाराज आणि जानोपंत बाबा त्यांचे शिष्य रात्रीचं श्रीगोंद्यावरून वाहिरा या गावाकडे निघाले होते. श्रीगोंदा ही संत शेख महंमद महाराजांची कर्मभूमी आणि वाहिरा ही जन्मभूमी. त्यांचं कायमस्वरूपी श्रीगोंदा वाहिरा इकडे तिकडे येणं जाणं असायचं आणि ते महान संत असल्यामुळे ते महाराष्ट्रभर ज्ञान, भक्ती, शांतता, समता याचा प्रचार प्रसार करत होते. समाजाचं प्रबोधन करत होते. समाजाला अंधश्रद्धा कर्मकांडातून मुक्त करण्यासाठी कीर्तन, प्रवचन, अभंगातून उपदेश करत होते. असेच एके दिवशी संत शेख महंमद महाराज आणि जानोपंत बाबा श्रीगोंद्यावरून वाहिरा या गावाकडे निघाले. रात्रीची वेळ होती, भयंकर अंधार पडलेला आणि या अंधारात पिसोरा गावाच्या जवळ आल्यानंतर तिथं खिंडीत एक भल्ला मोठा राक्षस आडवा आला. राक्षस आपणास मारणार म्हणून जानोपंत बाबा घाबरले, परंतु शेख महंमद महाराज यत्किंचितही न घाबरता राक्षसाला म्हणाले, तू ताबडतोब आमचा रस्ता मोकळा कर, अन्यथा वाईट परिणाम भोगावे लागतील. तो मुजोर राक्षस शेख महंमद महाराजांवर धावून आला. तेव्हा महाराजांना त्या राक्षसाशी युद्ध करावे लागले. शास्त्राभ्यास, योगाभ्यासात पारंगत असल्याने काही क्षणात या राक्षसाला त्यांनी भस्म करून टाकले. म्हणून या ठिकाणी आजही खाकेबाचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे व खाकेबाचे मंदिरही आहे. त्या ठिकाणी मोठी यात्रा भरते. आजही आपल्याला संत शेख महंमद महाराजांचा चमत्कार तेथे गेल्यानंतर आपल्याला अनुभवायास मिळतो. या आख्यायिकेतून आपल्या लक्षात येईल की संत शेख महंमद महाराज यांनी त्या काळातील जे वाईट प्रवृत्तीचे लोक होते अशांच्या मनातील अहंकार, काम, क्रोध, मद, मत्सर, वासना, वाईट विकार हे खाक करून टाकले आहेत. त्यांचे अभंग, त्यांचा योग संग्राम ग्रंथ, पवन विजय, निष्कलंक प्रबोध यातून त्यांनी एक समाजाला उपदेश केला आणि माणसाने कसं जगावं, कसं वागावं आणि जो वाईट प्रवृत्तीचा आहे त्याच्यामध्येही बदल होऊ शकतो जर तो संतांच्या संगतीत आला, भगवंताची भक्ती केली तर निश्चित त्याचा फायदा होतो आणि माणसाला जगण्याचा मार्ग सापडतो. आणि याची देही याची डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा आपण जे म्हणतो तो संतांच्या संगतीत आल्यानंतर मिळतो. आणि खरोखरच संत शेख महंमद महाराजांनी त्यांच्या जीवनात अनेक महान कार्य केले. असेच हे महान कार्य, त्यांचं चरित्र, त्यांच्या ओव्या, त्यांचे अभंग आपण पाहत आहोत. हे अभंग, ओव्या नित्यनियमाने आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. आपल्याला हे आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. रामकृष्ण हरी.